आणि तिचा मुलगा अंश नावाचा, ज्याचं वय पाच वर्षे होतं. ही महिला सहा महिन्याची प्रेग्नेंट आहे, गरोदर आहे. त्या महिलेने शेततळ्यामध्ये स्वतः मुलासह त्या ठिकाणी आत्महत्या केली. अध्यक्ष महोदय, आत्महत्या झाल्यानंतर माहेरच्या कोणत्याही माणसाला न कळवता अंत्यविधीची तयारी करीत असताना त्यांना कळवलं आणि त्या ठिकाणी कोणताही पी एम न करता विल्हेवाट लावण्याचं काम त्या ठिकाणी केलं. म्हणून अध्यक्ष महोदय, अत्यंत दुर्दैवी घटना या ठिकाणी झाली. पी एम नाही, आत्महत्या होती, पाच वर्षाचा मुलगा आहे, प्रेग्नेंट आहे, गरोदर आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, हे प्रकरण सात सात दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता त्या ठिकाणी घडलं आणि संबंधित पोलीस स्टेशन गुहा तालुका राहुरी या ठिकाणी घडलेलं असून आपण त्या ठिकाणी तात्काळ या कुटुंबाला जो अन्याय झाला त्याला मदत करावी. धन्यवाद.
शेवट सिद्धार्थ शिरोळे साहेब.
मागील काही दिवसांपूर्वी वादळी पावसामुळे कर्वेनगरमध्ये दोन खाजगी जागातील झाडा झाडे म्हणजे खाजगी जागेतील झाडे हे पडून दोन लोकांची मृत्यू झाली. तसेच बऱ्याच वेळेला फांद्या पडून रस्ते बंद होणे, ट्रॅफिक जॅम होणे, वाहनांची आणि प्रायव्हेट प्रॉपर्टीचे नुकसान होणे या घटना वाढत आहेत. अध्यक्ष महोदय, महापालिका पावसाळ्यापूर्वी शहरात धोकेदायक जे वृक्ष आहेत त्याची छाटणी करते, पण खाजगी ज्या जागा आहेत त्याची जी झाडांची छाटणी आहे या जागेंसाठी परवानगी एकतर लवकर मिळत नाही आणि दुसरं जेव्हा परवानगी मिळते तेव्हा जे ठेकेदार आहेत ते ह्या छाटणीसाठी खूप पैसे वसूल करतात.
तो दोनशे त्र्याण्णव घ्यायचं ना आता? नाव कुठलं? अमीन भाई का?
तर माझी अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती आहे की महानगरपालिकेला महानगरपालिकेला योग्य निर्देश देऊन लवकरात लवकर झाडे जे खाजगी जागेतील झाडे झाडे आहेत ते छाटण्याची परवानगी मिळावी आणि तसेच सवलतीच्या दरामध्ये ठेकेदारांनी त्या ती झाडं काढून द्यायची व्यवस्था करावी असे निर्देश आपण द्यावे.
घ्या दोनशे त्र्याण्णव.
मविसे नियम दोनशे त्र्याण्णव प्रस्ताव.
मी पॉईंट ऑफ प्रोसिजरवर उभा आहे. आमच्या वतीनं आमचे विधिमंडळ नेते आदित्यजी ठाकरे बोलणार आहेत. अध्यक्ष महोदय, गेल्या आठवड्यामध्ये याच दोनशे त्र्याण्णव प्रस्तावावर मी चर्चेला सुरुवात केली आणि चर्चेला सुरुवात केल्यानंतर माझं निम्म जवळजवळ भाषण झालं होतं आणि त्याच वेळेला जे तालिका सभापती होते, जे ताले अध्यक्ष होते, चेअरपर्सन होते, त्यांनी मला असं सांगितलं की तुम्ही भास्करराव भाषण करण्यापूर्वी हा प्रस्ताव वाचला पाहिजे. मी म्हटलं माझ्या माहितीप्रमाणे असं काही आवश्यकता नाही आणि म्हणून तुम्ही मार्गदर्शन करा.
त्यानंतर काय अद्यापपर्यंत मार्गदर्शन झालं नाही. आणि म्हणून माझा पॉईंट ऑफ प्रोसिजर हा आहे की दोनशे त्र्याण्णवचा माझ्या माहितीप्रमाणे ओपनिंग करणाऱ्या सदस्याने भाषण करायचं असतं. ते भाषण केल्यानंतर अध्यक्ष तो प्रस्ताव वाचून दाखवतात आणि अध्यक्षांनी वाचून दाखवल्यानंतर मग दुसरा वक्ता बोलायला सुरू होतो. हा माझा अनुभव सांगतो, पण नियमामध्ये काय तरतूद आहे ते आपण सांगा, म्हणजे त्या पद्धतीने आम्ही त्या प्रस्तावाला त्या नियमानुसार सुरुवात करू.
जाधव साहेब, प्रोसिजर प्रोसिजर आपण म्हणता ते बरोबर आहे, पण सभा स- सर्व सभागृहाचा सेन्स बघून आपण तो निर्णय घेतलेला होता. बोलणार असं बोला.
अध्यक्ष महोदय, आज दोनशे त्र्याण्णवच्या अन्वयात मी विरोधी पक्षाचा प्रस्ताव मांडत आहे. तसं पाहायला गेलं तर मला खरं मुख्यमंत्री महोदयांचं कौतुक करायचं आहे, पण ते मी शेवटासाठी ठेवणार आहे. पहिलंच कौतुक केलं तर पुढे किती कोण ऐकून घेईल समोरून, हा एक प्रश्न उपस्थित होतो. पण एकंदर जर आपण पाहिलं महाराष्ट्राची परिस्थिती आज असेल, गेल्या दोन अडीच वर्षामध्ये असेल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शहरं जी आहेत, जवळपास पन्नास टक्के महाराष्ट्र हा शहरांमध्ये राहतो. मग नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, आणि दोन हजार बावीस पासून जवळपास निवडणुका ह्या झाल्याच नाही आहेत. काही आधीच्या कोविड काळामध्ये झाल्या नव्हत्या, नंतर पाहायला गेलं तर जवळपास आता अडीच तीन वर्ष झाली पण निवडणुकाच झाल्या नाहीत या शहरामध्ये. निवडणुका झाल्या नाहीत म्हणजे शहरं बंद आहेत का, असं नाही आहे.
हे वाचून परत मी
निवडणुका झाल्या नाहीत म्हणजे आता तिथे प्रशासक बसवलेले आहेत, तिथे ॲडमिनिस्ट्रेटर बसवलेले आहेत, तिथे अधिकारी बसवलेले आहेत, आणि ही मंडळी सगळी ही शहरं चालवत आहेत. ही शहरं कशी चालवत आहेत जर आपण पाहिलं तर ॲडमिनिस्ट्रेटर बोलल्यानंतर हे काही जनतेतून निवडून आलेले नाही आहेत. इथे अनेक असे आमदार आहेत, मुंबईचे खास करून आमदार असतील, पुण्याचे असतील, नाशिकचे असतील, ठाण्याचे असतील, नागपूरचे असतील, जे पहिले नगरसेवक होते, त्यानंतर आमदार म्हणून ते इथे निवडून आलेले आहेत आणि आपल्या आपल्या शहराचे ते विषय मांडत आलेले आहेत. पण एखादा नगरसेवक असणं हे प्रत्येक शहरासाठी गरजेचं आहे, कारण प्रत्येक शहरामध्ये गटर वॉटर मीटरचं असेल, रस्त्याचा विषय असेल, सगळे काही असतील, हे सगळे विषय
मंत्री महोदय.
नाही त्यांनी क्लि-, त्यांनी सांगितलंय.
नाही नाही, एक मिनिट, एक एक मिनिट. मंत्री महोदय, मंत्री महोदय, दोन पानाचा हा प्रस्ताव आहे.
वाचू दे ना मग, असं कसं?
दोन पानाचा प्रस्ताव बरोबर आहे. एकदा त्यांनी वाच, एक मिनिट, एक मिनिट, एकदा एकदा सदस्यांनी वाचायचा, एकदा अध्यक्षांनी वाचायचा, ह्याच्यामध्ये खूप वेळ जाणार आहे.
नाही नाही, सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपण ज्येष्ठ सदस्य भास्करराव जाधव साहेबांना विचारा.
हा वेळ कमीत कमी व्हावा.
आम्ही सुद्धा या प्रस्ताव मांडलेले आहेत, सर्व वाचायला लावलेला आहे आम्हाला, सर्व प्रस्ताव वाचावा लागतो.
जाधव साहेब,
याचा आपण खुलासा करून घेतला. आता मागणं कुणीतरी तुम्हाला बोललं आणि तुम्ही अचानकपणे उभे राहिलात. मी मी खुलासा केला. एक एक मिनिट, अहो ऐका तर राजे, अहो शंभूराजे ऐका तर खरं. सभागृहामध्ये या प्रस्तावाला चर्चा होण्यापूर्वी मी सुरुवात केली, तो अध्यक्षांनी वाचायचा असतो, नंतर तुम्हाला वाटलं तर वाचा, नाही तर आपण वाचत पण नाही.
जाधव साहेब, जाधव साहेब,
पण आता सदस्यांना भाषण करू द्या.
जाधव साहेब, दोन पानाचा प्रस्ताव आहे. दोन पानाच्या प्रस्तावामध्ये एकदा आपण वाचणार, परत तो प्रस्ताव मी वाचणार आणि स- सभागृहाचा वेळ वाचावा म्हणून हा आपला मधला मार्ग काढलेला आहे. त्यामुळं आपण हा दोनशे त्र्याण्णवचा पुढं चर्चा चालू ठेवावी.
आम्ही सुद्धा विरोधी पक्षाचे सदस्य असताना त्या बाजूने प्रस्ताव मांडलेले आहेत. आम्ही प्रस्ताव वाचलेला आहे आणि आम्ही प्रस्ताव वाचल्यानंतर मान्य अध्यक्षांनी एवढं सांगितलेलं आहे, मान्य सदस्यांनी विरोधी पक्षाच्या वाचलेल्या प्रस्तावाप्रमाणे चर्चा सुरू होईल. तुम्ही जुनं रेकॉर्ड काढा, जुनं प्रोसिडिंग काढा. शेवटी आपला नाही नाही सन्मान्य सदस्य, शेवटी अध्यक्ष.
ठीक आहे, चर्चा चालू करू आपण, चर्चा चालू करू. अमीनभाई पटेल, आता सभागृहाचा वेळ वाचवण्याकरता आपण सन्माननीय सदस्यांना विनंती आहे, चर्चा चालू करू. सन्माननीय सदस्य अमीनभाई पटेल,
झालं अमीन भाई,
आपण बोलणार आहे का? आदित्य साहेब बोलणार आहे का आपण? बोला बोला बोला.
माझं भाषण आहे ना. नाही, गडबड अशी होते त्यांची, कारण प्रशासकांवर बोलतोय. ठीक.
क्रम कसा आहे हो? क्रम कसा आहे?
तर अध्यक्ष महाराज, मी जे सांगत होतो,
एक एक मिनिट, पाचच मिनिट, पाच मिनिट थांबा, पाच मिनिट थांबा. हां,
नाही ते मागून येतात ना, ठीक आहे.
डायरेक्ट बरं ठीक आहे, बोला बोला.
अध्यक्ष महाराज, मी जे सांगत होतो की गेले दोन अडीच वर्ष या महाराष्ट्रामध्ये जिथे पन्नास टक्के शहरं आहेत, पन्नास टक्के आपली लोकसंख्या शहरांमध्ये राहते, इथे प्रशासक बसवले.